नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं शेती व दूध व्यवसाय युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आपल्या दूध उत्पादकांना सगळ्यात मोठा जो प्रॉब्लेम सध्या येत आहे तो म्हणजे की आपल्या जनावरांमध्ये आपण बघतो की पातळ शेण टाकत आहेत जास्त प्रमाणात. तर आपण हे होण्याची कारणे किंवा या जनावरांमध्ये याचा परिणाम काय दिसून येत आहे किंवा याच्यावर उपाययोजना काय करायची आहे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. तर मित्रांनो, आपण याची कारणे पाहणार आहे. तर कोणत्या कारणांमुळे आपल्या जनावरांमध्ये हा जो काही पातळ शेण टाकण्याचा किंवा अपचन होण्याचा आपल्या जनावरांमध्ये जी समस्या आहे तर ती कशामुळे होत आहे ही कारणे आपण पहिल्यांदा पाहणार आहे. तर कारणे आहेत की तापमानात बदल होत आहे. तर हिवाळ्याचे दिवस संपत आले आहेत व उन्हाळाही सुरू झालेला आहे. तर आपण बघतो की सकाळच्या टायमाला आपण थंडी आलेली दिसते, तर दुपारच्या टायमाला आपण उन्हाचा जास्त प्रमाणात आपल्याला इफेक्ट आपल्या जनावरांमध्ये दिसत आहे. तर जो काही उष्ण हवामान जे झालेलं आहे तर त्याच्यामुळे आपल्या जनावरांमध्ये जो काही ताण येत आहे आपल्या जनावरांवर, त्यामुळे त्यांचे अपचन होत आहे. तसेच मित्रांनो, आपण बघतो आहे की उष्ण निर्माण उष्णता निर्माण झाल्यामुळे अपचन ही होत आहे, तसेच डिहायड्रेशनचे प्रमाण वाढले आहे. म्हणजे की आपण आपल्या जनावरांना वेळेवर पाणी देणे ही तितकेच महत्वाचे आहे. तर याचा परिणाम आपल्या जनावरांमध्ये काय होत आहे, तर याचा परिणाम आपल्याला आपल्या दुधावर झालेला दिसून येतो. म्हणजे की जे गाय आपली दूध जास्त देत होती ती कमी झालेली दिसून येत आहे. तर याचा परिणाम तसेच प पचन संस्थेवर सुद्धा झालेला दिसत आहे. म्हणजे की आपले जनावर जे पातळ शेण टाकत आहे ते त्या त्यामुळेच त्या कारणांमुळेच आपल्याला आपल्या जनावरांमध्ये हा परिणाम झालेला दिसत आहे. तर मित्रांनो, याच्यावर उपाययोजना आपण काय केली पाहिजे, तर जनावरांमध्ये आपण उन्हामध्ये ठेवू नये. म्हणजे की जी उष्णता आहे ती आपल्या डायरेक्ट आपल्या जनावरांवर पडू द्यायची नाही. म्हणजे की आपण त्यांना स्वच्छ व चांगल्या निवाऱ्यात ठेवणे महत्वाचे आहे. म्हणजे की डायरेक्ट ऊन आपण आपल्या जनावरांमध्ये लागू द्यायचे नाही, तर त्याच्यामुळे डिहायड्रेशन होण्याचे प्रमाणही वाढत आहे. तर वाळा व हिरवा चारा याचे सुद्धा प्रमाण आपण समतोल प्रमाणात ठेवले पाहिजे. म्हणजे की आपण वाळा चारा चारा जर जास्त टाकला तर तसेच त्यांच्या शरीरातील हे तापमान ही वाढणार आहे व पाण्याचेही प्रमाण त्यांना जास्त प्रमाणात लागणार आहे. जर आपण वाळा टाक चारा टाकला तर त्यांना पाणी ही तेवढ्याच प्रमाणात जास्त द्यायचे आहे. तर तसेच आपण उन्हाळ्यामध्ये हिरवा चारा वापरला तर त्याचा आपल्या जनावरांमध्ये फायदा झालेला आपल्याला दिसून येतो. तसेच मित्रांनो, बुरशी आलेले खाद्य किंवा कीटक असलेले गवत हे आपण जनावरांना देणे टाळायचे आहे. तर याच्यामुळे सुद्धा अपचन होणे किंवा पातळ शेण टाकणे आपल्या जनावरांमध्ये दिसून येते. तर मित्रांनो, उन्हाळ्यात बाष्पीभवन हे मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे. तर आपल्या जनावरांमध्ये पाण्याचा हा बरोबर प्रमाणात किंवा वेळेवर पाणी देणे हे महत्त्वाचे आहे. तर तसेच आपल्या गोट्यामधले जे वातावरण आहे ते थंड राहील अशी आपण व्यवस्था करावी. म्हणजे की आपण उन्हाच्या टायमाला आपल्या जनावरांना पाण्याने स्वच्छ धुणे हे असेही केले तरी चालते किंवा गोट्यामध्ये तापमान नियंत्रण ठेवण्यासाठी आपण फॉगर सिस्टीमचा सुद्धा आपण बसवू शकतो. तर हा होता आपला अपचन किंवा उन्हाळ्यामध्ये होणारे जे काही आपल्याला सध्या समस्या दिसून येत आहेत याच्यावरील व्हिडिओ. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर मित्रांनो, याच्याबद्दल आपल्याला काही अडचणी असतील किंवा काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. म्हणजे की त्याच्याबद्दल आपल्याला काही उपाययोजना करावी लागेल हे तुम्हाला कमेंटमध्ये उत्तरात सांगितले जाईल. धन्यवाद.